नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. तुमच्यावर गद्दारीचा डाग येऊ देऊ नका, संभाजी झेंडे यांना शरद पवार यांची विनंती. अजूनही 2 दिवसाची संधी. सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुमचा, मग गुंजवणीचं पाणी का आलं नाही? शरद पवार यांचा विजय शिवतारे यांना सवाल. पुरंदरमध्ये संभाजी झेंडे हे शरद पवार यांना रामराम करत अजित पवार यांच्या घड्याळाच्या चिन्हावर विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. पण शरद पवार यांनी संभाजी झेंडे यांना परत माघारी फिरण्याची सूचना केली. सर्वांच्या सहमतीने तुम्हाला काम करण्याची संधी दिली जाईल असं म्हणत अजूनही 2 दिवस बाकी आहेत, जाहीर करून टाका, चुकलं म्हणा, तुमच्यावर गद्दारीचा टपका येणार नाही याची काळजी घ्या अशी विनंती करतो असं म्हणत शरद पवार यांनी संभाजी झेंडे यांना परत माघारी फिरण्याचं आवाहन केलंय. तर गुंजवणीच्या प्रश्नावरही शरद पवार यांनी विजय शिवतारे यांना धारेवर धरलंय. सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुमच्या जवळचा म्हणता, मग गुंजवणीचं पाणी का आलं नाही असा प्रश्न देखील त्यांनी शिवतारे यांना विचारलाय.
गुंजवणी किती वर्षांनी ऐकतो? आज राज्य त्यांच्याकडे, महाराष्ट्राची सत्ता त्यांच्याकडे, मुख्यमंत्रीचे म्हणतात माझ्या जवळची आणि असताना मग गुंजवणी का जवळची दिसेल? तुमची असताच काही सत्ता असली तर फार गुंजवणीसाठीच, पण त्याच्यामध्ये काही टाकलेलं दिसत नाही. ठीक आहे, ज्यांनी कधी कामच उभारणीचं केलं नाही, विकासाच्या कामात शक्ती लावली नाही, त्यांच्याबद्दल मला अधिक बोलायचं काम नाही. पक्षामध्ये एकाला तिकीट देता येतं हे शहाण्या माणसाने समजून घ्यायचं असतं. काय करायचं? तिकीट एकाला देता येतं, एकाला तिकीट दिलं, आमच्या जोडीला रागावले आणि ठरवलं की आता काय असेल ते झालं तरी तिथे निवडणुकीला उभं राहिलं. एक दिवशी रस्त्याने जात होतो, मोठा फलक आणि त्या फलकावर मोठा फोटो आणि असं परिवर्तन आम्ही करणार. कसं परिवर्तन करताय? काय तुम्ही करताय? काही होणार नाही याच्यातून. आज जे काही चित्र आहे ते चित्र संजय जगताप यांना शक्ती द्यावी या प्रकारचे आहे. राजकारणामध्ये अलीकडच्या काळात एक नवीन वर्ग निघाला आहे आणि त्या वर्गाचं नाव गद्दार. ही गद्दारी राजकारणात लोक करायला लागली. आमची त्याला विनंती आहे की बाबांनो, तुम्ही इथं शिकलात, आम्हाला अभिमान आहे. तुम्ही अधिकारी झाला त्याचा आम्हाला आनंद आहे.
तुम्ही IAS आला तर याचा आम्हाला आनंद आहे. राज्य पातळी एका संस्थेचे प्रमुख झाला याचा आम्हाला आनंद आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीसाठी सन्मान करतो. पण नोकरी संपल्याच्या नंतर समाजासाठी काम करण्याची तुमची तयारी याचाही आनंद आला आहे. आमचा अजिबात विरोध नाही, या उलट आमचं सहकार्य. पण एकदा निर्णय झाला तो एकाच होणार. हे तुमच्यासारख्या जाणकार आम्ही असून लोकांच्या लक्षात येत असेल आणि त्यासाठी गद्दारी जर केली तर पुरंदर हा पुरंदर हा तालुका साधा सुद्धा नाही. गोल असेल तर एकदम गोल, अगदी अंजिरासारखा गोल, नसला तर असा खवट की काही विचारू नका. ते खवटपणा या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझी अजूनही विनंती आहे, हा एक दोन दिवस हातात जाहीर करून टाका. आमचं चुकलं, पुन्हा पुन्हा तुम्हाला काय काम करण्याच्या संबंधीची संधी द्यायची असेल तर सगळ्यांना विश्वासात घेऊन काही करता आलं तर अवश्य करू, पण तुमच्यावर हा गद्दारीचा ठपका नाही याची काळजी घ्या, हीच विनंती त्यांना करतो. आणि याच्यानंतर.